स्टार्ट माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केल्यानुसार माननीय जिल्हा न्यायाधीश प्रमुख जिल्हा न्यायाधीश सी जोशीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू वर्षातील दुसरं राष्ट्रीय लोक अदालत आज कराड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाच्या इमारतीमध्ये संपन्न झालं खरं तर आज सकाळपासून खूपच पाऊस होता परंतु कराडच्या जनतेनं आमच्या आजच्या या लोक अदालतला प्रचंड प्रतिसाद दिला आणि आज इथे सतराशे प्रलंबित दावे आणि तेराशे प्री लिटिगेशनचे दावे याचा निपटारा आज इथे केलेला आहे आजच्या लोक अदालतमध्ये एकूण वीस कोटीच्या पेक्षा जास्त रकमेची वसुली केली गेली आजच्या अदालतीमध्ये एस बी आय आय डी बी आय जनकल्याण श्रीराम सिटी कराड व मलकापूर येथील ग्रामपंचायत नगर परिषद यांनी तसेच वाहतूक विभाग यांनी या लोक अदालतमध्ये केसेस ठेवून आम्हाला उपकृत केलं या लोक अदालतीसाठी माझे सहकारी न्यायाधीश श्री पतंगे साहेब प्रभारी दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर श्री कुरेकर साहेब तसेच दिवाणी न्यायाधीश करिष्ठ स्तर श्रीमती सय्यद मॅडम श्रीमती भोसले मॅडम श्रीमती मोहिते मॅडम आणि श्रीमती शेलार मॅडम तसेच दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर श्री उद्घुले यांचं यांनी मोलाचा सहभाग घेतलेला आहे हे लोक अदालत यशस्वी होण्यासाठी एस बी आयचे श्री हिराप्पा उदहुलगे यांचंही खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलं तसंच कराड तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि वाहतूक विभागाचे श्रीयुत सूर्यवंशी यांनी पण खूप मोलाचा सहभाग याच्यामध्ये नोंदवला आणि आज उत्कृष्ट तऱ्हेनं हे लोक अदालत इथे पार पडलेलं आहे खर तर कराडच्या जनतेनं आज आमच्या लोक अदालतीला प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल कराड तालुका विधी सेवा समितीतर्फे मी या जनतेचं शतशहा आभार मानते तसंच हे लोक अदालत यशस्वी होण्यासाठी कराड वकील संघाचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य बी ओ शिव प्रताप पाटील यांनीही अत्यंत चांगलं सहकार्य के आम्हाला केलेलं आहे आणि आमचा न्यायालयीन कर्मचारी तसंच विधी सेवा समितीचे सचिव श्री भोपते त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत म्हणून आज हे सर्व तऱ्हे हे लोक अदालत इथं संपन्न झालेलं आहे धन्यवाद समिती नालसा मार्फत दरवर्षी एकाच दिवशी संपूर्ण देशात लोक का अदालतचे कार्यक्रम घेण्यात हाती हाती घेतले जातात यामध्ये पक्षकार यांचा वेळ पैसा व श्रम सर्वांचा विचार करून लोक अदालत भरवण्यात येते या लोक अदालतमध्ये दोन्ही पार्टींना मनाप्रमाणे न्याय मिळतो व त्यांच्यामधील वाद कायमच्या संपुष्टात येतो तसेच न्यायालयीन कामाचा अधिभार थोडासा हलका होतो थो। व त्या प्रक ज्या प्रकरणामध्ये न्यायालयीन हस्तक्षेपाची खरोखर गरज असते त्याला वेळ दिला जातो म्हणून आम्ही कराड इथे यावर्षी त्या वर्षातील या दुसरे न्यायालय आयोजित केले आहे धन्यवाद